अंगणवाडी सेविकाताईंसाठी अत्यंत अर्जंट व्हिडिओ असणार आहे, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे काही सूचना दिल्या आहेत ते फॉलो करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आली आहे, परिपत्रक आलेले आहे, विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास विभाग यांच्याकडूनही आलेला आहे. तर काय माहिती असणार आहे, तुम्हाला काय करायचं आहे या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आहे आणि अजूनही आपल्याला सबस्क्राईब व फॉलो केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्र शासनांतर्गत हा निर्णय घेण्यात आला आहे. अंगणवाडी सेविकाताईंसाठी नक्कीच हा उपयुक्त आणि महत्त्वाचा निर्णय असणार आहे. तर महाराष्ट्र शासन विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास पुणे विभाग पुणे सांगण्यात आलेलं आहे. तिथे बघू बघू शकता तुम्ही जे दिनांक दिलेला आहे चौदा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रो रोजी आलेले हे परिपत्रक असणार आहे. प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद पुणे, सांगली, सातारा, सोलापूर व कोल्हापूर. जिल्हा परिषद पाहू शकता तुम्ही कोणते जिल्हे दिलेले आहेत, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर व कोल्हापूर. बाल विकास प्रकल्प अधिकारी नगरी प्रकल्प सर्व ही माहिती देण्यात आलेली आहे. तर यामध्ये जे काही विषय असणार आहे, बाळाचे पहिले सुवर्णमाई हजार दिवसांच्या सप्तपदीचे अनुषंगाचे व्हिडिओज तयार करण्याबाबत. तर लक्षात घ्या, अंगणवाडी सेविकांताईंकडे हे महत्त्वपूर्ण कामे असतात, जे अंगणवाडी सेविकाताई प्रत्येक वेळेस जे गरोदर महिला असतात त्यांचं पूर्ण डेटा असतात, त्याच्यानंतर जे काही बाळ असतं त्यांचे पूर्ण डेटा असतात, त्याबाबत आता एक इथे अपडेट आलेले आहे. तर बाळाचे पहिले सुवर्णमाई हजार दिवसांच्या सप्तपदीच्या अनुषंगाने तुम्हाला व्हिडिओज तयार करावे लागणार आहे. संदर्भ माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र असणार आहे. तर सुदृढ व बुद्धिमान पिढीचा पाया हा बालावस्थेत रचला जातो. या काळात बाळाच्या मेंदूचा जवळपास पंच्याहत्तर टक्के विकास होत असतो. त्यामुळे समाजाच्या सर्व स्तरांवर बालकांच्या पहिल्या हजार दिवसांचे महत्त्व समजून घेणे आणि त्यांच्या आरोग्य व शिक्षणासाठी योग्य पावले उचलणे गरजेचं आहे. तर अंगणवाडी सेविका ताईंनो, आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जसं महिला गरोदर राहते, पूर्णपणे जे काही अपडेट असतात तीन महिन्यानंतरचे ते पूर्णपणे अंगणवाडी सेविका ताईंकडे दिलं जातं. त्यांच्याकडे पूर्णपणे जे माहिती असतात मोबाईल ॲप थ्रू, त्यानंतर टी एच आर, त्यानंतर इथे फेस रिकग्नायझेशन केलं जातं व त्यानंतर जे काही खाऊ वाटप असो किंवा जे काही डोस असू द्या किंवा जे काही हेल्थ रिक्वायरमेंट्स असतात ते पूर्णपणे अंगणवाडी सेविताई सेविकाताईंकडे डेटा असतो. त्यानंतर बाळ जन्मल्यानंतर सुद्धा जे काही माहिती असते गव्हर्नमेंटकडे जे द्यायची असते बाळाच्याबद्दल ती पूर्ण माहिती अंगणवाडी सेविकाताईंकडे असते. खाऊ वाटपाचं असू द्या, त्यानंतर टी एच आरचं असू द्या, तेच जे काही फेस रिकग्नायझेशनचे असू द्या, नोंदणी असू द्या, हे पूर्ण माहिती अंगणवाडी सेविकाताईकडे असतात. तर इथे अंगणवाडी सेविकाताईंचं महत्त्वपूर्ण जे काही कामाचा वाटा असू द्या किंवा जे काही अधिकार आहे ते खूप महत्त्वाचं आहे. सुदृढ व बुद्धिमान पिढीचा पाया हा बालावस्थेत रचला जातो. या काळात बाळाच्या मेंदूचा जवळपास पंच्याहत्तर टक्के विकास होत असतो. त्यामुळे समाजाच्या सर्व स्तरांवर बालकांच्या पहिल्या हजार दिवसांचे महत्त्व समजून घेणे आणि त्यांच्या आरोग्य व शिक्षणासाठी योग्य पावले उचलणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने जे काही बाळाच्या हजार दिवसांकरिता सप्तपदी तयार केलेली आहे. सप्तपदीतील प्रत्येक मुद्द्याचा एक व्हिडिओ बनवून तो समाज व कुटुंबामार्फत लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे आवश्यक असणार आहे. तर आता जे काही अंगणवाडी सेविका ताईंना आहे ते हजार दिवसांकरिता सप्तपदी तयार केली आहे व त्यानंतर समाज व कुटुंबामार्फत लाभार्थी जे असणार आहे त्यांच्यापर्यंत हे पोहोचवणे अतिशय अत्यावश्यक महत्त्वाचं असणार आहे. तर सदर व्हिडिओज बनवण्यासाठी हा विभागाच्या अधिसन तुम्ही पाहू शकता. इथे पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. सदर व्हिडिओद्वारे होणाऱ्या प्रबंधातून बालकांचे कुपोषण कमी होण्यास तसेच बालकांचे बौद्धिक दर्जा उंचवण्यास मदत होणार आहे. तर अंगणवाडी सेविका ताईंचा इथे मोठा वाटा आहे. प्रत्येक वेळेस ते अवेअरनेस असू द्या किंवा नवीन माहिती असू द्या, सरकारतर्फे जे काही नवीन गोष्टी येतात किंवा जे काही बाळाच्या वाढीसाठी असू द्या किंवा गरोदर महिलांसाठी उपयुक्त माहिती आहे ते पूर्णपणे अंगणवाडी सेविका ताई त्यांच्या सेवेमधून म्हणा किंवा त्यांच्या जे काही कामामधून देत राहतात. प्रत्येक गावांमध्ये मध्ये अंगणवाडी सेविका ताईंचं मोठं काम असतं. प्रत्येक गोष्टींमध्ये आता जे काही प्रत्येक महिन्याला अपडेट्स असतात, गरोदर महिलांचे असू द्या, बालकांचे असू द्या, त्यांच्या पोषण आहाराचं असू द्या, त्यांच्या कुटुंबाचं असू द्या, हे पूर्णपणे मोठा वाटा अंगणवाडी ताई ताईंचं असतं. तर इथे जे काही बौद्धिक दर्जा उंचवण्यास मदत होणार आहे त्यासाठी प्रत्येक विभागाला विषय दिलेला असून पुणे विभागासाठी प्रसूतिगृहात प्रसूती करणे हा विषय देण्यात आलेला आहे. तर सदर व्हिडिओज बनवण्यासाठी या विभागाच्या अधीनस्थ सर्व जिल्ह्यातील जिल्हा कार्यक्रम अधिकारी व नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना तसेच उपक्रमशील सेविका, मुख्य सेविका यांना त्यामध्ये सहभागी करून घ्यायचे आहे. तर इथे उपक्रम असतील त्यांना सेविका, मुख्य सेविका आहे त्यांना सर्वांना सहभाग करून घ्यायचा आहे. सदर व्हिडिओज तयार करताना आपल्या अनुभवाचा आणि कल्पकतेचा उपयोग करावा. तर तुम्हाला जे अनुभव आहे, तुम्हाला तुमचे जे काही इमॅजिनेशन आहे, तुमचे जे काही वेगळं तुम्ही इनोव्हेटिव्ह करू शकता, जे काही तुम्ही कल्पना आहे ते पूर्णपणे त्या व्हिडिओमध्ये उतरवायचं आहे. व प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी एक नागरी प्रकल्पातील जे काही अधिकारी त्यांनी एक व्हिडिओ तयार करून या कार्यालयास वीस अकरा दोन हजारपर्यंत, लक्षात घ्या, दो वीस नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला या कार्यालयास पाठवायचं आहे. तसेच व्हिडिओ या कार्यालयास पाठवताना त्यांची माहिती पुढील नमुन्यात द्यायची असणार आहे. तर हा तक्ता दिलेला आहे, त्या तक्त्यानुसार तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे बनवून पाठवायचा आहे. तर संजय माने, विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास, पुणे विभाग, पुणे यांच्याकडून ही पूर्णपणे जे काही पत्र आलेलं आहे. तर इथे टेबल दिलेला आहे. व्हिडिओसाठी सप्तपदातील विषय, जिल्ह्यांचे नावं, प्रकल्पांचे नावं, ज्या अधिकारी, कर्मचारी, मुख्य सेविका, सेविका यांनी व्हिडिओ बनवतील त्यांनी नाव, पदनाम व मोबाईल क्रमांक इथे लिहायचा आहे. नक्कीच इथे आपल्या अंगणवाडी सेविका ताईंकडून किंवा सेविका असो, मुख्य सेविका असो, जे काही उपक्रम राबवणार आहे अत्यंत योग्य पद्धतीने, अत्यंत छान पद्धतीने करत असतात. कारण जे काही माहिती आहे ते पूर्ण डेटा त्यांच्याकडे असतो. गव्हर्नमेंट त्यांच्यासाठी ट्रेनिंग पण देतात व विशेष करून अंगणवाडी सेविकाताई पूर्ण लक्ष देऊन या कामाकडे लक्ष देतात. हे काम तुम्हाला सर्वात लवकर करून घ्यायचं आहे व पाठवून द्यायचं आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, आपल्या अंगणवाडी सेविका असो, मुख्य सेविका असो, त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचवायचं आहे. आणि या संबंधित तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला फॉलो सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.